रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक नंबर रहती है.
अंदर देते हो.
अंदर अंदर नहीं, अंदर.
थांबा, जाऊ नका.
जय फोटो भी.
जावेद भाई, अच्छे लो.
हो. आता तर रवीला फोन केला तर रवी म्हणतो मला ताप आला. बघा, ताप आला त्याला. म्हणलं तुला ते शाहरुख खानच्यामुळे ताप आला असं म्हणलं, तसं नाही ताप आला.
यार रुक के हमको फोटो दे दो. नाही लई हे झाली ना, ताई. झाली घाई बापरे ताई. थांबा थांबा, गडबड करू नका.
आमचे आमचे लोक देऊ काय तिकडून? चलो चलना जावेद भाई, निवेदन दे बाद बैठ देंगे ना.
आमचे लोक द्या क्या?
क्या करेंगे पठान साहब, कार्यकर्ता कम हो गए तुम्हारे पास.
नहीं, ऐसा नहीं है, ये जो
अब पीछे आ जाओ.
चुस्त नहीं सामने वाले.
कशासाठी निवेदन दिलं आणि काय मागणी आहे?
आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे वरिष्ठ पदाधिकारी आणि सर्व माता भगिनी आयुक्त साहेबांना निवेदन एवढ्यासाठी दिलेलं आहे की काल जे परभणीमध्ये ज्या माथे फिरवून जी बाबासाहेबाच्या प्रतिमेच्या अ, अपमान केलेला आहे, त्या घटनेचा अपमान केलेला आहे, तर त्याचा मला असं वाटतं की तो माथे फिरून असून त्याच्या मागे कुठली तरी मा- पाठीमागं सुप्त अ, इ- हे आहे, ताकद आहे आणि त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आलो. हे निवेदन आम्ही एवढ्यासाठी देत आहोत की हे आम्ही एक इशारा म्हणून इथं देत आहोत. जर यानंतर बाबासाहेबाच्या प्रतिमेचा किंवा घटनेच्या प्रतिमेचा अपमान जर होत असेल, वारंवार त्यांचे खासदार, त्यांचे आमदार जाहीररित्या अ, घटनेविषयी, घटना बदलण्याविषयी जे शब्द काढतात, त्या त्यांना वेळेस जर त्यांना आवर घातला तर अशा घटना घडू शकत नाही. याचाच अर्थ की त्याच्या पाठीमागे हे सुप्त जी ही लाट आहे, सुप्त जी ताकद आहे, हीच आहे. आपण सगळे हे समजू शकता. याला आम्ही या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून, आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून एवढा इशारा देतो की याचं उत्तर आम्ही वेळीच जर आवर नाही घातला तर आम्ही तीव्र शब्दामध्ये याचं उत्तर देऊ.
नाव आणि पद?
मी डॉक्टर अरुण शिरसाट, कार्याध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.